नमस्कार, मी अंगारकी पवार, अंगारकी आर्ट्स अँड क्राफ्टमध्ये आपलं स्वागत करत आहे. आता ह्याच महिन्यात नवरात्री येत आहे, तर नवरात्रीसाठी आपण अंगणात किंवा मंडपात किंवा देवीच्या समोर सुंदर आणि सोपी अशी छोटीशी रांगोळी काढू शकतो. याच्यासाठी मी एक रांगोळी काढत आहे. रांगोळी सुंदर आणि सोपी आहे आणि छोटीशी आहे, जी कुठेही आपण काढू शकतो अशी रांगोळी आहे. रांगोळी काढूया. तुम्ही व्हिडिओ पूर्ण वॉच करा. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओ पूर्ण वॉच करा. चला आपण बघूया रांगोळी कशी काढते मी. रांगोळी काढण्यासाठी आपल्याला लागणार आहे ही प्लेट, जी आपल्या घरामध्ये अवेलेबल असते, आणि हे लागणार आहे छोटंसं झाकण, ज्याच्याने आपण रांगोळी काढणार आहोत. तर चला रांगोळी काढून घेऊया.
बघा, मी ही प्लेट ठेवलेली आहे आणि त्याच्या साईडनी फेविकॉलच्या बॉटलमध्ये रांगोळी भरून सर्कल करून घेत आहे. थोडी जास्तच रांगोळी टाकायची आहे, जेणेकरून आपल्याला नंतर ते त्याची डिझाईन बनवायची आहे. आणि मग ही प्लेट मी काढून घेणार आहे. प्लेट काढल्यानंतर मी आणि परत फेविकॉलच्या बॉटलमध्ये रांगोळी भरून रांगोळी टाकत आहे, कारण आपल्याला डार्क रांगोळी पाहिजे, जेणेकरून आपल्याला डिझाईन बनवायला इझी होईल. आता बघा, मी एक छोटंसं बॉटलचं झाकण घेतलेलं आहे आणि त्याच्याने डिझाईन करून घेत आहे. बरोबर अपोजिट साईडला आणि समोरच्या साईडला असं बरोबर करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली डिझाईन व्यवस्थित दिसेल. बघा, मी बघा वरच्या साईडला करते, परत त्याच्या अपोजिट साईडला करत आहे. अशा प्रकारे मी आठ सर्कल करून घेत आहे, हाफ सर्कल आठ हाफ सर्कल करून घेत आहे. बघा, अशा प्रकारे आठ हाफ सर्कल झाल्यानंतर परत मी ते झाकणमध्ये ठेवत आहे आणि आणि मग नंतर मी अशी बाजूने रांगोळी टाकून घेत आहे. रांगोळी बाहेर जाऊ नये म्हणून मी ती खाली थोडी टच करत आहे. म्हणजे टच करण्यानंतर बघा व्यवस्थित पडते, बघा एकदम व्यवस्थित पडते. खाली टच करून तर थोडंसं टच करायचं खाली, म्हणजे ते व्यवस्थित रांगोळी पडते बघा. आणि बाहेर पण रांगोळी जात नाही, व्हाईट रांगोळीवरती पण कलरची रांगोळी पडत नाही. अशा प्रकारे मी कलर टाकून घेतलेला आहे, ग्रीन कलर, आणि ते झाकण काढलेलं आहे. पण झाकण काढल्यानंतर प्रॉब्लेम असा झाला ना की ते झाकण थोडं हललेलं, त्याच्यामुळं सर्कल बरोबर झालेलं नाही आहे. तर मी त्या फिंगरच्या हेल्पने ते सर्कल बघा थोडंसं व्यवस्थित करून घेत आहे, जेणेकरून सगळ्या बाजू सेम दिसतील. आता आपण त्या लाईन मारून घेणार आहोत. जे आपण हाफ सर्कल केलेले होते त्याला आतल्या सर्कलला जॉईन करण्यासाठी रेडियस म्हणतात ना तसं जॉईन करण्यासाठी वा लाईन मारणार आहोत. अशा प्रकारे लाईन मारत आहे बघा. मी थोडं डार्क करून घेत आहे, म्हणजे कसं डार्क व्हाईट रांगोळी असेल तर उठून दिसते एकदम आणि रांगोळी छान दिसते, त्याच्यासाठी मी त्या लाईन पण डार्क करून घेत आहे. आता बघा, रेड कलर घेतलेला आहे फेविकॉलच्या बॉटलमध्ये आणि त्या आतून आतून रेड कलरचा सर्कल करून घ्यायचा आहे.
आता ही मी माचीची काडी घेतलेली आहे. माचीच्या काडीने आपण त्या रांगोळी स्प्रेड करणार आहोत, आतल्या साईडने स्प्रेड करणार आहोत, म्हणजे तो सर्कल कंप्लीट दिसेल. बघा अशा प्रकारे मी आतल्या साईडने स्प्रेड करून घेतल्यानंतर त्याच्यात ब्ल्यू कलरची रांगोळी टाकणार आहे आणि त्याच्यावर परत व्हाईट कलरची रांगोळी टाकून तो सर्कल कंप्लीट करून घेणार आहे. बघा लाईन मारली तिथपर्यंत ही रांगोळी अशी तर रेडी झालेली आहे. आता आपण ही रांगोळी पुढे कंप्लीट करूया. मी एक बांगडी घेतलेली आहे त्यातली आणि त्याच्या साईडने रांगोळी टाकून टाकून हाफ सर्कल तयार करून घेणार आहे परत बाहेरच्या साईडने बांगडीच्या हेल्पने. अशा प्रकारे हल सगळे रांगोळीला मी हाफ सर्कल तयार करून घेणार आहे. म्हणजे बघा सगळ्या वस्तू आपल्या घरातल्याच वापरून आपण रांगोळी कंप्लीट करणार. प्लेट, छोट्याशा बॉटलचं झाकण, बँगल्स ह्या सगळ्या वस्तू वापरून आपण ही रांगोळी करणार आहोत. त्यामुळे ती रांगोळी खूप इझी आहे आणि सगळ्या वस्तू अवेलेबल आहेत आपल्या घरीच. आता परत आपण त्याला ती रांगोळी येलो कलरची रांगोळी आतल्या साईडने स्प्रेड करून घेणार आहोत. माचीची काडी घेतलेली आहे मी हातात आणि आता माचीच्या काडीने ते सगळी येलो रांगोळी आतल्या साईडने स्प्रेड करून घेणार आहोत आपण. आता आपण आतल्या साईडला ज्या लाईन दिलेल्या होत्या ना, त्याने छोटे छोटेशी लीफ टाईप छोटी छोटीशी रांगोळी टाकून त्या लाईन कंप्लीट करून घ्यायच्या. छोटीशी असं जसं की लीफ वगैरे असतात ना, छोटे छोटे पानं, तसं छोटे छोटे रांगोळी टाकून त्या लाईनला कंप्लीट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे एकदम छोट्याशा लाईन करून घ्यायच्या.
आता परत मी येल्लो कलरच्या सर्कलमध्ये व्हाईट रांगोळी टाकून ही रांगोळी कंप्लीट करून घेणार आहे. अशा प्रकारे बघा ही रांगोळी कंप्लीट झालेली आहे. तुम्हाला रांगोळी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ फुल वॉच केले त्यासाठी thank you so much. बघा अशी रांगोळी तर आपण जसं मंडपामध्ये लाईट चेंज करतो ना तसे रांगोळीचा कलर पण चेंज होतो बघा, तसं मी दाखवलेलं आहे. आणि बघा फायनल लुक रांगोळीचा असा रेडी झालेला आहे. बघा दिसते ना सुंदर आणि छान रांगोळी अशी. हे बघा अशी रांगोळी तयार झालेली आहे.